Hello everyone, welcome to back my channel. तर सर्वांना सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची मकर संक्रांत ही सुखसमाधानाची जाओ. आणि आज आहे ना सकाळी सकाळी मस्त कडक असा चहा करून घेतला. आणि आज विशेष म्हणजे काय आहे ते पुढे तुम्हाला समजेलच. आणि छान असा एकदम कडक असा चहा घेतला. पूजाची तयारी पण करायची होती, कारण आज आहे ते मकर संक्रांतीची पूजा करायची होती. आणि हे आहे आजचं स्पेशल म्हणजे ब्रेकफास्ट जो आहे तो आहोंनी बनवलेला आहे स्वतःच्या हाताने. त्यामुळे सकाळी आहे ना मी थोडीशी नेहमीपेक्षा जरा फ्रीच होते, कारण आज त्रिशाला स्कूलला पण सुट्टी होती, टिफिनचं पण टे टेन्शन तसं नव्हतं. आणि ब्रेकफास्ट पण जो आहे तो त्यांनीच बनवला होता. आणि मस्त एकदम आनंदात हॅप्पीली गप्पा मारत आजची जी सकाळ आहे ना त्या सकाळची सुरुवात झाली होती. आणि एवढी छान जर सुरुवात सकाळ दिवसाची असेल तर दिवस पण हा छानच जातो. आणि इकडे पहा, हा पिल्लू झोपेतून उठला आणि त्याची मस्ती पण लगेच सुरू झालेली. आणि आता ना पूर्ण लक्ष जे आहे ना एका व्यक्तीला याच्याकडेच द्यावं लागतं, कारण पूर्ण म्हणजे जेव्हा तो जागा असतो ना तर कंटिन्यू एका व्यक्तीचं अटेन्शन हे पूर्ण हंड्रेड पर्सेंट पिल्लूला द्यावंच लागतं, कारण सारखी त्याची ओढाओढ सुरू असते. आणि इकडे ना आजही आमच्या गावामध्ये वासुदेव जे आहेत ना ते येतात, एकादशी पौर्णिमा वगैरे असं विशेष डे असला ना तर ते येत असतात. आणि तुमच्याकडे येतात का नक्की कमेंट करून सांगा येत असतील तर, कारण सध्या आहे ना ही गोष्ट खूप रेअर झाली आहे. हे म्हणजे प्रत्येक गावोगावी हे येत नाही, पण आमच्या गावी येतात बरं का. आणि सकाळी मग आईबापांना वगैरे सर्वांना नाश्ता दिला, तर नाश्त्यामध्ये नेहमीप्रमाणे तेच होते, पोहे पोहे खाल्ले. आणि पूजेची तयारी करतच होते की दारामध्ये आली होती गाय आणि तिचे दोन वासरू पण आले होते. आणि दोन्ही वासरू इतके क्यूट होते ना, I think ते ट्विन्स असावे, कारण दोघं पण दिसायला सेम होते. हा एक आणि तिकडे त्याच्या आईजवळ आहे तो एक, असे दोन पिल्लं होते. आणि पाहून असं वाटत होतं की दोन्ही ट्विन्स आहेत. आणि एक वासरू जे आहे ते पूर्ण सेम टू सेम गाईसारखं दिसत होतं, एवढं सुंदर होतं. आणि त्यांना आज आहे मकर संक्रांत आणि दारावर एवढे छान गाई आणि तिचे पिल्लं आलेले आहे, तर त्यांना उपाशीपोटी पाठवायचंच नव्हतं. आणि स्वयंपाक पण राहिलेला होता, काय द्यावं काय द्यावं, तर घरात होते गाजर आणलेले होते ताजे, ते गाजर दिले. आणि गुळाचा खडा तर नेहमी गाईला द्यावा म्हणजे चांगलं असतं, सो मग गा गुळाचा खडा आणि गाजर असं गाईंना दिलं होतं. आणि खूप छान अशी पिल्लं होते, एवढं छान वाटत होतं त्यांना पाहून. तर मग पिल्लूला पण दाखवले, तो छान असं बघत बसला होता त्या पिल्लांना. आणि पिल्लं पाहू शकतात तुम्ही, खूप सुंदर अशी पिल्लं होते आणि I think ते ट्विन्सच असावेत. बराच वेळ तशा गायी ज्या आहेत त्या दारामध्ये उभा राहिल्या होत्या, तर त्यामुळे माझी रांगोळी पण राहून गेली होती. त्यानंतर गाई वासरं गेले आणि त्यानंतर मग मी तुळशीजवळ छान अशी रांगोळी काढून घेतली, कारण आम्ही मकर संक्रांतीची जी पूजा असते ती करण्यासाठी म्हणजे प्रत्येकजण मंदिरात जातं, पण काही जण जात नाहीत. सो आम्ही जे आहे मंदिरात न जाता घरीच तुळशीजवळ ती पूजा करत असतो. आणि इकडे मला तयार व्हायचं होतं, मी साडी वगैरे सर्व काढून ठेवलं होतं आणि त्रिशासाठी पण सर्व काढून ठेवलं होतं, पण तिला तिच्याच मनाने ज्वेलरी जी आहे ती घालायची होती. आणि इकडे ना एक ट्विस्ट झाला होता की आई आणि त्रिशाचं सेम कॉम्बिनेशन झालं होतं, की म्हणजे असं ठरवलं नव्हतं की सेम घालायचे, पण अचानक असं त्यांचं पूर्ण जे आहे ना, तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहतालच की सगळं असं सेम झालं होतं. आणि इकडे मी छान अशी तयार झाले होते, एकदम साधा सिम्पल मेकअप केला होता, कारण बाहेर जायचं नव्हतं, पण पूजा होती तर सुवासिनींनी असं छान नटलं वगैरे तर चांगलं असतं. म्हणजे प्रत्येक जे एक सुवासिनीचं जे प्रतीक असतं ती प्रत्येक गोष्ट केलेली सणाला आपण केलेली चांगलं असतं. सो मग आज मी छान अशी साडी वगैरे घालून तयार झाले होते. साडी तशी मी कमीच घालते, पण सण वगैरे असला ना तर घालत असते, आवडतं म्हणजे कधीतरी घालायला. तर मग आज मकर संक्रांतीनिमित्त साडी घातली होती, ती पण साधी सिंपलच घातली होती. आणि इकडे ना आई आणि आई आणि त्रिशा दोघींची इकडे पूजेची तयारी सुरू होती आणि पूजेची तयारी झाली आणि मग इकडे आम्ही पूजेला सुरुवात केली होती. आणि तुम्ही पाहू शकता ही आईची साडी आणि त्रिशाचा ड्रेस, पूर्ण दोघींचं जे सेम म्हणजे हंड्रेड म्हणजे कंप्लीट पूर्ण असं सेम मॅच झालं होतं. एकच कपड्याचं ते शिवलेलं असावे किंवा त्या साडीचा तो ड्रेस शिवलेला असावा असं तुम्हाला वाटत असेल, पण असं काहीच नाही आहे. हे अचानक झालेलं होतं आणि तो ड्रेस जो आहे तो वेगळा घेतलेला होता आणि ही साडी जी आहे ती रिसेंटली घेतलेली होती आणि एकदम छान वाटत होतं, दोघींचं एकदम सेम सेम झालं होतं. आणि इकडे ना माझी मकर संक्रांतीची पूजा आहे ती ऑलमोस्ट झालीच होती आणि पूजा केलीच आहे. तर चला तर मग एक छान असं नाव घेते. पूजेसाठी सजवलं होतं ताट, पूजेसाठी सजवलं होतं ताट, ताटात होता खण, ताटात होता खण, विशालरावांचं नाव घेते, आज आहे मकर संक्रांतीचा सण. तर हे मी नाव घेतलं आहे आणि माझं नाव घेतलेलं तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मकर संक्रांतीची जी पूजा असते ना, तर पूजा झाल्यानंतर ज्या सुवासिनी असतात त्या नाव घेत असतात आणि हे कंपल्सरी आहे या सणासाठी. आणि इकडे पहा पूजा झाली आणि पिल्लूनी आहे ना इथं काहीतरी छान असं उद्योग करून ठेवलेला आहे, जे की माझं काम वाढवलेलं आहे त्यांनी.
तो एवढा परेशान करतो ना आता, म्हणजे खूप बदमाश झाला आहे तो. त्याचं सारखं हे ओढ ते ओढ सुरूच असतं. आणि आता तुळशीजवळ पूजा करायची होती, म्हणजे मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की ही जी पूजा आहे ते प्रत्येक सुवासिनी मंदिरमध्ये जातात, पण ॲक्च्युली आम्ही म्हणजे आमच्या घरामध्ये ना म्हणजे अशीच प्रथा आहे की आम्ही मंदिरमध्ये न जाता जी काही पूजा आहे ती तुळशीजवळ करतो. आणि इथे ना माझी पूजा जी आहे ती आमची ऑलमोस्ट झालेलीच होती. मकर संक्रांतीची जी आपण पूजा करतो ना ती जेवढी महत्त्वाची असते ना, तर तेवढंच मकर संक्रांतीला आपल्या घरी जर बाळ असेल तर त्या बाळाला बोरन्हाण जे म्हणतो ते करणं पण खूप गरजेचं असतं. कारण ना मकर संक्रांत जेव्हा असते तेव्हा आहे ना सूर्य जो असतो तो मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि वातावरणामध्ये जे आहे ते खूप प्रकारचे जे बदल आहेत ना ते घडून येत असतात. आणि या बदलाचाच काही म्हणजे वेगळं असं काही घडू नये म्हणून त्यामुळे म्हणजे बाळाला कोणताही बाधा होऊ नये त्यामुळे बोरन्हाण जे आहे ना ते घालत असतात. कारण ह्याच सणा याच सणाच्या वेळेस ऊस, बोर असे वेगवेगळे पदार्थ आहेत जे की येत असतात आणि ह्या सर्व पदार्थांची मिळून अंघोळ जी आहे ती घालत असतात. आणि मकर संक्रांत म्हणलं तर पतंग उडवणे हे म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट असते, जी की आनंदाची पण असते आणि सर्वांना खूप आनंद वाटतो पतंग उडवण्यामध्ये, कारण वर्षामधनं ते एकच दिवस असा असतो की तेव्हा सर्वजण पतंग उडवतात. आणि आमची पण तयारी सुरू होती इथे पतंग उडवण्याची आणि आता उडवायचे होते पतंग. आम्ही इकडे तसं सहसा रोज संक्रांतीच्या आधी आठ दिवस आधीपासूनच पतंग जे आहे ते उडवत असतात, पण आम्ही संक्रांतीच्या दिवशी एकच दिवस पतंग उडवतो आणि ते पण खूप वेळ गच्चीवरती पतंग उडवतच असतो. आणि आता आम्ही आलो होतो गच्चीवरती पतंग उडवण्यासाठी आणि खूप ऊन होतं, पण आकाशामध्ये एवढ्या पतंग होत्या ना की पाहून असं वाटत होतं की प खूप पतंग आहे ना उडवाव्यात. आणि इथे ना एवढं ऊन होतं पण तरी पण आम्ही पतंग उडवत होतो. आणि खरंच तुम्हाला विश्वास नाही बसणार की आम्ही ना सात ते आठ पतंग जे आहेत ते कटवल्या होत्या आणि शेवटी आमचीच पतंग जी आहे ती कटली. आणि मग काय तसं तर आहोंची पूर्ण तयारी झालेली होती, तर एक डझन पतंग जे आहेत त्या त्यांनी आणून स्टॉकमध्ये आणूनच ठेवलेल्या होत्या. मग एक झाली की एक, एक झाली की एक अशा अख्ख्या पतंग ज्या आहेत त्या आम्ही पूर्ण उडवून टाकल्या होत्या. आणि एवढी मज्जा आली ना पतंग उडवण्यासाठी. हा एकच दिवस असा असतो की ते ना पतंग उडवत असतात लोक आणि जेव्हा आकाशामध्ये खूप साऱ्या पतंगी असतात तेव्हा पतंग उडवायला इंटरेस्ट पण येतो. आणि ही संक्रांत आहे ना खरंच खूप छान झाली होती. अशा पद्धतीने तुम्ही पाहिलंच, मी प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत इथे शेअर केली. आणि पतंग उडवण्याची मजा आहे ना ती खरंच काही वेगळीच आहे. आणि सोबत जर आहो असतील ना, म्हणजे आपला माणूस आपल्यासोबत असेल ना तर खरंच खूप छान वाटतं पतंग उडवण्यासाठी. आणि तुम्ही पहा एवढा सारा पतंग होता ना आकाशामध्ये, असं वाटत होतं की खूप पतंग उडवाव्यात आणि ही क कटेल का आपली कटेल अशी मनामध्ये आतुरता असतेच.
तर या प्रकारे आम्ही पतंग उडवण्याचा पण प्रोग्राम इथे केला होता आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही खूप साऱ्या पतंगी उडवल्या आणि मकर संक्रांत जी आहे ती अशा पद्धतीने खूप छान अशा आनंदामध्ये गेली. आणि आता पिल्लूला करायचं होतं बोरणं, जे की करणं खूप महत्त्वाचं होतं आणि आम्ही ते केलं. याचा व्हिडिओ पण माझ्या चॅनलवरती मी पोस्ट केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. आणि हा मकर संक्रांतीचा जो व्हिडिओ आहे तो जरा लेट पोस्ट झालेला होता, त्यामुळे बोरणांचा पण व्हिडिओ जो आहे ना तो खूप छान झाला. डेकोरेशन वगैरे तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा माझ्या चॅनलवरती. आणि जर तुम्ही नवीन असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला काही विसरू नका. Thank you so much, bye. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये लवकरच.